उस्मानाबाद Dharashivचे उमेदवार पाडण्यास एम I am भाजपला मदत करतो असा गंभीर आरोप खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केला आहे. याचं प्रत्युत्तर म्हणून एम I एमचे उमेदवार गोलाभाई यांनी घणाघाती टीका केली आहे.
रुपये देऊन वंचितचा उमेदवार उभा केलाय, चार चार कोटी रुपये देऊन एम I एमचा उमेदवार उभा केलाय. उद्देश एकच आहे, विरोधी पक्षाच्या मताची मतं खायची आणि यांना निवडून येऊ द्यायचं नाही. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर वाचवायचं असेल तर जबाबदारी.
MAHARASHTRAमध्ये कुणात दम नाही कोण मला खरेदी करताय, कोणच खरेदी करू शकत नाही. हे तुमची चुकीची भाषा आहे आणि तुमचं चुकीचं आहे. तुम्ही स्टेजवर मला माफी मागायला पाहिजे आणि तुम्ही विकासाचा बोला, तुम्ही कुठे विकासाचा बोलताय हो? फक्त आरोपाशिवाय तुमच्याकडे काही शिल्लक राहिलेलं नाही. एक दहा पाच कामं तुम्ही दाखवा मला, कुठले कामं तुम्ही केलात ते. अहो लांब जाऊ द्या, तुमच्याकडे मी स्वतः पवनराजेचा कार्यकर्ता म्हणून तुमच्याकडे आलेलो होतो, तर तुम्ही मला स्वतःला एक पत्र दिला आणि तो पत्र घेऊन मी शिवगड गेलो आणि तिथं फोन करून तुम्ही माझ्यासमोर सांगताय साऊंड ऑन आहे आणि तो सांगतो तुम्ही त्याला की ठीक आहे मी बघतो. अहो तुम्ही एक अल्पसंख्याच्या एक रस्त्याचा तुम्ही काम करू शकत नाही खासदार साहेब, तर तुम्ही काय आमच्यावर आरोप लावणार आहे? तुम्ही तुमचे पूर्ण आरोप खोटे आहेत आणि हे तुम्हाला आरोप परत घ्यावा लागतील. आणि एक ध्यानात ठेवा खासदार साहेब, तुम्ही ह्यांच्या त्यांच्याबद्दल बोलत असाल, तुम्ही माझ्याबद्दल काय बोलायचा प्रयत्न करू नका. मी जर चालू केलं खासदार साहेब तुम्हाला जिल्ह्यात फिरू देणार नाही, ध्यानात ठेवा तुम्ही, का तर मी पवनराजे निंबाळकरचा कार्यकर्ता आहे.
जे आहे पाहायला मिळत आहे.